टी-ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं आज मायदेशी आगमन झालं. एअर इंडियाच्या विशेष चार्टर्ड विमानानं हा संघ आज सकाळी दिल्ली विमानतळावर उतरल्यावर विमानतळाबाहेर त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या चाहत्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. बार्बाडोस इथं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला अतिशय चुरशीच्या लढतीत पराभूत करून भारतीय संघानं सतरा वर्षांनी विश्वचषक जिंकण्याची कामगिरी केली. त्यामुळे देशभरातल्या क्रीडारसिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा संघ मायदेशी परतण्याची प्रतीक्षा क्रिकेट रसिक करत होते. मात्र बार्बाडोस इथं झालेल्या वादळामुळे भारतीय संघाला तिथेच थांबावं लागल्यामुळे क्रिकेट रसिकांची प्रतीक्षा वाढली होती. या पार्श्वभूमीवर आज दिल्लीत भारतीय संघ दाखल झाल्यानंतर चाहत्यांनी जोरदार घोषणा देऊन भारतीय संघाचं स्वागत केलं. दिल्लीमध्ये भारतीय संघ I T C Maurya हॉटेलमध्ये पोहोचला असून या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्वचषकाच्या प्रतिकृतीचा एक केक तयार करण्यात आला असून संघातल्या खेळाडूंच्या हस्ते हा केक कापून विजयाचा आनंद साजरा करण्यात येणार आहे. यानंतर भारतीय संघ मुंबईत दाखल होणार असून मुंबईत या संघाची भव्य विजयी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्हकडून वानखेडे स्टेडियमपर्यंत भारतीय संघाची शोभायात्रा काढून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. वानखेडे स्टेडियमवर भारतीय संघाला एकशे पंचवीस कोटी रुपयांचा धनादेश सोपवण्यात येणार आहे.